सर तुम्ही विधानसभा निवडणुकीची तयारी करता आहे काय नेमकी मागच्या तीन वर्षापासून मी निवडणुकीची तयारी करतोय आणि गंगापूर खुलताबाद तालुक्यातील जनतेला आता बदल हवाय असं दिसतय विकास झाला नाही हे सत्य सुद्धा आहे मागच्या वर्तमानपत्रातील बातम्या असतील टीव्हीवरच्या तुम्ही बातम्या बघितलं असेल रस्त्याची अवस्था सगळ्या गोष्टीमध्ये गंगापूर खुलताबाद तालुका मागे पडलाय विकासाच्या बाबतीत असं जनतेला वाटते त्यामुळे मी फिरत असताना लक्षात आल्यानंतर मी हा निवडणूक ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे असं आहे की शेवटी सर्वे हा सुद्धा आजकाल महत्वाचा झालेला आहे कुठलाही पक्ष आता ब्लाइंडली कोणाला सिटींग आमदार असेल किंवा इच्छुक आमदार इच्छुक व्यक्ती असेल ह्याला विदाउट सर्वे तिकीट देत नाही उमेदवारी देत नाही त्यामुळं सर्वेमध्ये जे काय असेल ते असेल त्याच्याप्रमाणे ज्या त्या जो तो पक्ष निर्णय घेईल आणि जो सर्वे माझ्याकडे आला त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेईल वरिष्ठ नाही अजून काय त्याची चर्चा झाली नाही आमची नाही अजून काय जागा वाटपच झालं नाही आत्ता काच सांगणार तुम्हाला